संताजी नगरी तसेच प्राचीन शहर म्हणून ओळख असलेल्या नाशिक शहरात चर्च ऑफ गॉड मिशन या संस्थेच्या वतीने स्वच्छता मोहीम. नाशिकचे मध्यवर्ती ठिकाण असलेल्या ठक्कर बाजार व मेळा बस स्थानकावर 23 मार्च रोजी सकाळी 10 वाजता स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती, ज्यामध्ये बस स्थानकाच्या आवारात पडलेल्या प्लास्टिक पिशव्या, खाद्यपदार्थांचे पॅकेट, पाणी बॉटल अशा अनेक प्रकारच्या साचलेला कचरा संस्थेच्या कर्मचाऱ्यांकडून उचलण्यात आला. तसेच 3 तासाच्या स्वच्छते मोहिमेमध्ये बस स्थानक परिसरातून 100 ते 150 किलो इतका कचरा उचलून परिसर स्वच्छ करण्यात आलाय. यावेळी नाशिक रोडचे माजी नगरसेवक संतोष साळवे तसेच बस स्थानकाचे अधिकारी, नगरपालिकेचे कर्मचारी व चर्च ऑफ गॉड संस्थेचे 130 कर्मचारी या मोहिमेमध्ये उपस्थित होते. तसेच संस्थेने आतापर्यंत पर्यावरण सुरक्षेसाठी अनेक उपक्रम राबवल्याने 5000हून अधिक पुरस्कार मिळवले, ज्यामध्ये अमेरिका, कोरिया, ब्रिटेन, ब्राझील या तिन्ही देशांच्या राष्ट्रपतींनी चर्च ऑफ गॉड या संस्थेला स्वयंसेवक सेवा पुरस्कार देत संस्थेचे कौतुक केले. यावेळी चर्च ऑफ गॉडच्या महिला सदस्य परमानंद यांनी अधिक माहिती दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.
आज नाशिक शहरामध्ये World Mission Society Church of गॉडतर्फे स्वच्छता अभियान आयोजित करण्यासाठी मी पिता परमेश्वर मसीह आनसांगोंगजी आणि माता परमेश्वर नवी येरुशलेम यांना धन्यवाद देते. World Mission Society Church of God जगभरामध्ये 175 देशांमध्ये 7800 शहरांमध्ये स्थित आहे आणि 39,20,000 विश्वासणारे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वरचं बायबलप्रमाणे अनुकरण करतात. World Mission Society Church of God हे एकमेव असं चर्च आहे जे 2000 वर्षांपूर्वी पहिल्यांदा आलेले येशू ख्रिस्ताच्या उदाहरणाप्रमाणे नवीन कराराच्या वलांडन सण साजरा करतो. जसं येशू ख्रिस्ताने शिकवण दिली आहे, तुम्ही शेजाऱ्यांवर स्वतःसारखी प्रीती करा. म्हणूनच चर्च ऑफ गॉडनी जवळपास 30,000पेक्षा जास्त सामाजिक कार्यांमध्ये सहभाग दिला आहे आणि चर्चला 5000पेक्षा जास्त पुरस्कारांनी सन्मानित केलं आहे. आज मानव जातीला आम्ही हाच संदेश देत आहे की आज पिता परमेश्वर मसीह आनसांगमजी आणि माता परमेश्वर नवी येरुशलेम या पृथ्वीवरती शरीर रूपामध्ये आले आहे आणि आपल्याला वलांडन सणाच्याद्वारे सार्वकालिक जीवन प्रदान करत आहे. आज नाशिक शहर सुंदर शहर बनवण्यासाठी आम्ही स्वच्छता अभियान हा कार्यक्रम एक खूप सुंदर रीतीने पार पाडला. ह्यामध्ये आमच्या चर्चचे सर्व भाऊ बहीण जे VIP guest आहे त्यांना सर्वांचे मी आभार मानते आणि स्पेशली मीडिया हाऊसचे पण मी आभार मानते की त्यांनी आम्हाला एवढं सर्व करण्यामध्ये सहभाग दिला. धन्यवाद.